पंकजा मुंडे यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा कोण उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याकडून उतरवला जाईल अशा आशयाची एकंदरीत चर्चा ना उधाण येताना पाहायला मिळत आहे. मात्र आज दुसरी यादी जी आहे जाहीर झाली आणि त्यानंतर बजरंग बाप्पा सोनवणे यांची उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे नेते आपल्यासोबत आहेत. ताई, पहिली प्रतिक्रिया काय?
त्यांची उमेदवारी जाहीर झाली हे सगळं जगच बघत आहे आणि त्यांची उमेदवारी जाहीर झाली आणि त्यांचा विजय नक्कीच आमचा म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब आमच्या ह्याचा प पक्षाचा नि- विजय निश्चित आहे त्यांच्याकडे.
काय आहे नेमकं प्रतिक्रिया?
सर्व शेतकरी, बेरोजगार, शेतमजूर यांना बजरंग बाप्पाच्या उमेदवारीनं निश्चितच आनंद झालेला आहे, कारण तो हाताला काम देणारा उमेदवार मिळालेला आहे. त्यांनी कारखाना यशस्वी चालवला आहे, शेतकऱ्याच्या प्रश्नाविषयी जे हिरिरीनं ते सोडवत आहेत, यामुळं आनंद झाला.
धन्यवाद. बाकी तालुका अध्यक्ष देखील आपल्या सोबत आहेत. जे त्यांनी कामं केलेत, कोणत्या कामाचा फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
नक्की शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये महत्त्वाचा जे मुद्दा आहे की कारखाना आज अ, Beed जिल्ह्यामध्ये बघत असाल तर आपण मोठ्या प्रमाणात शेतकरी ऊस उत्पादक आहे. या ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या चार पाच तालुक्यामध्ये त्यांचं मोठं नेटवर्क आहे. त्यांचे व्यक्तिशः दोन कारखाने असल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये निश्चितच चांगला फायदा त्यांच्या माध्यमातून आप- अगोदर झाला आहे. आणि आता शेतकरी वर्गातून असा लोकप्रतिनिधी मिळाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी चांगली एक संधी या ठिकाणी मिळालेली आहे.
काँग्रेसचे पण नेते आपल्या सोबत आहेत. काय नेमकं प्रतिक्रिया बजरंग बाप्पा सोनवणेची उमेदवारी जाहीर झाली?
Beed जिल्ह्याचा स सामाजिक क्षेत्र असो, सहकार क्षेत्र असो, त्यांना चांगला अभ्यास आहे, माणसाची जाण आहे, गावोगावच्या याच्याबद्दल उभा टाकले असल्यामुळे संपर्क भरपूर आहे त्यांचा आणि त्यांना शेतकऱ्याबद्दल झाले सामान्य माणसाबद्दल खूप आत्मीयतेने काम करतात आणि एक इमानदार सच्चा कार्यकर्ता आहे. समाजासाठी, जिल्ह्यासाठी निश्चित त्याचं योगदान चांगलं असणार आहे. चांगलं काम मागचं जर बघितलं सहकार क्षेत्रातलं काम तर ह्या जिल्ह्याला एक त्यांच्या नावानं, त्यांच्या रूपानं एक लोकसभेमध्ये एक चांगला उमेदवार मिळाला आहे आणि लोक निश्चितच त्यांची निवड करतात.
भेटले का?
ताई, विजयाचा विश्वास आहे?
विजयाचा विश्वास शंभर टक्के आहे आम्हाला.
परळीमधून लीड वगैरे
आम्हाला परळीतून नक्कीच लीड मिळेल, कारण का तर पवार साहेब सगळ्यांना माहिती आहे की पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी काय केलेलं आहे आणि जे पवार साहेबांनी केलेलं आहे ते दुसऱ्या कोण्याही नेत्याने केलं नाही आहे. भिकला लावली जनता आणि जे केलं आहे ते पवार साहेबांनी शेतकऱ्यासाठी केले, म्हणून श्री शेतकरी त्यांनी ते निवडलं आहे, कारण का त्यांच्याकडे कारखाने आहेत आणि सगळ्यांचं कामं करणारे आणि साधासुद्धा माणूस आहे, कुठला हायफाय माणूस नाही आहे, हे नि- निश्चितच आहे.
पंकजा मुंडेंचा Beed जिल्हा दौरा पूर्ण झाला. काय नेमकं वाटतंय आता तुमचा दौरा कसा असणार आहे?
आमचा दौरा विकासावर असणारे, आमचा दौरा हे जनतेवर असणार. जनतेला आम्हाला एक कळून द्यायचं आहे, ह्या सरकारनं जी महागाई केली, ह्या शेतकरी कैवारी शेतकऱ्यांचा कैवारी नव्हता हा बी जे पी पक्ष आहे. त्याच्यामुळे आम्हाला जनतेमध्ये एकच सांगायचं, त्यांनी जरी आधी दौरा केलेला असेल तर मतदान एकाच दिवशी आहे, कुणी मागे चलल कुणी पुढे चलल, पण फजा एकच आहे. त्याच्यामुळे आम्ही मागून चलू मागून चलू पण आम्ही पुढे जाऊन आम्ही जिंकू.
ही आमच्यामध्ये उमेद आहे.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर बजरंग बाप्पा सोनू विजय होतील अशा एकंदरीत प्रतिक्रिया महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिल्यात. मात्र या दरम्यानचे देखील असेच नवनवीन अपडेट सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.
Congress पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. शरद पवार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. शरद पवार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. बजरंग बप्पा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. इंडिया महाविकास आघाडीचा.